संपूर्ण जिल्ह्यात जेलभरो आंदोलन घ्या असे प्रतिपादन खासदार संजय देशमुख यांनी केले आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन घ्या आणि संपूर्ण शिवसैनिकांना जेलमध्ये टाका असे आवाहन खासदार संजय देशमुख यांनी वणी येथे मोर्चादरम्यान केले. आम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी आदिवासी विकास मंत्र्यांना भेटण्यासाठी चाललो होतो, मात्र आमच्या शिवसैनिकांवर दरोडा व किडनॅपिंग सारख्या केसेस लावण्यात आल्या. आमचे शिवसैनिक शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुढे आले आहे. शासनाने पोलीस प्रशासनाला समोर करून आमच्या शिवसैनिकांवर केसेस लावले आहेत. न्यायव्यवस्था अजूनही जिवंत आहे असे परखड मत संजय देशमुख यांनी वणी येथे मोर्चादरम्यान व्यक्त केले. नेमके काय म्हणाले ते देशमुख पाहूयात.
पुढे आलेले आहे. आमचे जिल्हा प्रमुख आणि आमचे त्या ठिकाणी कार्यकर्ते शेतकऱ्याच्या हक्कासाठी पुढे आलेले आहे. हे शेतकरी तुमचा जो काही या ठिकाणी केसेस लागलेला आहे ते केसेसचा आज नाही उद्या या ठिकाणी आपण नील करून घेऊ आणि याची चौकशी झाली पाहिजे. काय मंत्र्याला मंत्री त्या गाडीतून उतरला नाही, अशा प्रकारच्या केसेस लावल्या की जेणेकरून काही डाका पडला, दरोडा पडला, किडनॅपिंग झाली, अशा प्रकारच्या केसेस या ठिकाणी लावलेल्या आहे. या ठिकाणचा या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्ही वणीत आलेला. पूर्ण जिल्ह्यामध्ये जर खरंच तुम्हाला अटक करायचं असेल तर जेल भरो आंदोलन घ्या, सर्व शिवसैनिकाला आतमध्ये टाकून द्या की शेतकऱ्याचा आवाज उठवणार नाही. पण एवढं तुम्हाला सांगतो, या देशातली न्याय व्यवस्था अजूनही जिवंत आहे. या ठिकाणी पोलिसाला समोर करून आमच्यावर जरूर केसेस लावले असेल, पण न्याय व्यवस्था जिवंत आहे. अरे देशाच्या मुख्य न्यायाधीश, देशाच्या मुख्य न्यायाधीशावर त्या ठिकाणी एका माणसा एका वकिलानं जोडा मारला, त्याला सोडून दिलं आणि तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या हक्कासाठी आमचा जिल्हा प्रमुख गेला तर तुम्ही त्यांच्यावर केसेस लावता. अरे किती मोठी तफावत आहे तुमच्यात आणि त्यांच्यात, हे तुमच्या डोळ्यांना या ठिकाणी पाहून घ्या. परंतु जो अन्याय चाललेला आहे या ठिकाणी पोलीसला समोर करून खरंच हप्ते बंद आहे का? इच्छे मटके बंद आहे का? मटके हप्ते ते चालू आहे, त्याच्यावर केसेस लावत नाही. दारूच्या भट्ट्या चालू आहे, सर्वीकडे नंबर 2 चालू आहे, ते चालता येते. आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी शिवसैनिक समोर आला तर त्याच्यावर केसेस लावता. याद राखा, तुमचे मटके हप्ते कसे चालते आता आम्ही पाहूनच घेतो, त्या पद्धतीने आम्ही सुद्धा या ठिकाणी चालू करतो. या ठिकाणी आज या संघर्षाच्या लढाईमध्ये या देशात आता लोकशाही उरलेली नाही, दडपशाही सुरू आहे.
ते आपल्या लडाखचे वांगचूक त्या ठिकाणी लढा देत होते, त्यांच्यावर केसेस लावल्या, त्यांना जेलमध्ये टाकलं. जे जे सामान्य माणसाबद्दल, शेतकऱ्याबद्दल, शेतमजुराबद्दल, कोणाही बद्दल आवाज उठवत असेल तर त्याला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जेलमध्ये टाकण्याचं काम या ठिकाणी या देशामध्ये चालू आहे, या राज्यामध्ये चालू आहे. अरे तुमचे काही दिवस राहिले, तुमचे दिवस संपणार आहे. या दिवशी आमचे दिवस येतील आणि 100% या शेतकऱ्याच्या भरोशावर, या सर्वसामान्य माणसाच्या भरोशावर या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लढा देऊ. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आमचे शिवसैनिक बांधव आलेले आहे. असाच खांद्याला खांदा लावून आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आणि शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळाल्याशिवाय आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. सातत्यानं आंदोलन या ठिकाणी.